श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वांच्याच घरी एक देवघर असतं आणि देवघरातील देव, देवघरातील मूर्ती असो किंवा फोटो असो, त्यामध्ये आपली एवढी श्रद्धा जडलेली असते की त्या देवघरामध्ये आपण आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक केला जातो त्याचा नैवेद्य आपण तेथे अगोदर देवांना दाखवतो. आता नैवेद्य दाखवण्यात सुद्धा बरेच लोक बऱ्याच चुका करतात किंवा नैवेद्य खरंच रोज दाखवावा का? नैवेद्य दाखवताना आपण जो नैवेद्य देवांना दाखवतो तो खरंच तो योग्य आहे का, किंवा त्यामध्ये कुठल्या चुका आपल्याला टाळाव्या लागतात, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्याविषयीची माहिती मिळेल. आता देवघर, देवघरामध्ये देव आणि देवाला दररोज बऱ्याच ठिकाणी नैवेद्य हा दाखवला जातो आणि देवाला नैवेद्य हा दाखवायलाच पाहिजे. पण नैवेद्य दाखवताना आपल्याकडून ज्या काही चुका होतात त्याचं जे काही आपल्याला फळ मिळत असतं, बघा नैवेद्य दाखवण्याचं फळ आपल्याला खूप मिळतं, पण जर आपल्या हातून चुका होत असतील तर त्या चुकांचं फळसुद्धा आपल्याला भोगावंच लागतं. कारण जेवढं आपण देवांचं जे काही देवपूजा, मंत्रस्तोत्र पठण, नैवेद्य म्हणजे जी काही देवाविषयीची भक्ती असते ती भक्ती आपण मन लावून विश्वासानं श्रद्धेनं करत असतो, पण त्यात काही ज्या चुका असतात ना त्या खरंच टाळायला पाहिजेत. कारण नैवेद्य ही एक अशी गोष्ट आहे की तुमच्या घरामध्ये जे अन्न आपण शिजलं जातं त्या अन्नाचा नैवेद्य आपण देवांना दाखवत असतो आपल्या देवघरातल्या. तर बऱ्याच महिला इथे बऱ्याच चुका करतात. बघा, नैवेद्य कधी दाखवावा हाही एक प्रश्न असतो, कारण दररोज आपण नैवेद्य दाखवतो, पण कुणी कुणी नैवेद्य हा बाराच्या नंतर पण दाखवतो, पण बाराच्या नंतरचा नैवेद्य हा पितरांसाठी असतो. ही एक चूक महिला करतात. आणि बघा, देवाला नैवेद्य जास्तीत जास्त अकरा वाजेपर्यंत हा पोहोचला पाहिजे. जसं की आपली नाश्त्याची वेळ, जेवणाची सकाळची वेळ जी असते त्यावेळेतच देवाला पण नैवेद्य दाखवला जातो. पण आपल्याला बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे वेळेचंसुद्धा कमी जास्त होतं. आता तुमचा स्वयंपाक हा उशिरा जरी होत असाल तरीही तुम्ही देवांसाठी काहीतरी थोडंसं वेगळं करून साडेदहा अकरा वाजेपर्यंत देवांना नैवेद्य पोहोचायलाच पाहिजे. बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जर तुम्ही जात असाल तर स्वामींचा सकाळच्या नैवेद्याची वेळ ही साडेदहाची आहे आणि रात्रीच्या नैवेद्याची वेळ ही साडेसहाची आहे. कारण त्या वेळेचं शास्त्रानुसार त्याचं प्रमाण त्या वेळेचं काढलेलं आहे, ती वेळ काढलेली आहे शास्त्रानुसार की नैवेद्य कोणत्या वेळेत दाखवायला जावा. आणि शास्त्रानुसारच जर आपण आपल्या घरात देवांना नैवेद्य दाखवला तर तो त्वरित देवापर्यंत पोहोचत असतो. नाहीतर आपण बाराच्या नंतर कितीही भलं मोठं स्वयंपाक केला, त्याचा नैवेद्य देवाला दाखवला तरीही तो देवापर्यंत पोहोचत नसतो. म्हणून महिलांनो ती एक काळजी आपल्याला वेळेची घ्यायची आहे. आता दुसरी गोष्ट, आता बऱ्याच महिला आणि बऱ्याच बऱ्याच जणांकडे मी स्वतःसुद्धा पाहिलेलं आहे आणि जवळपास पन्नास टक्के महिला तर ही चूक करतच असतात. कारण ज्यावेळेला आपण देवाजवळ एक नैवेद्याचं ताट ठेवतो, आता ते ताट ठेवून काही काही महिला तसंच ताट ठेवून दाखवताना जे नैवेद्याचं ताट आहे त्याखाली आपल्याला एखादं चौकोनी चौकोन म्हणजे चौकोनी मंडल काढावं लागतं किंवा पाण्यानं स्वास्तिक काढावी लागत असते. का तर ते ताट आपण देवांना अर्पण करायला नैवेद्य आणि ही देवासाठीच नैवेद्य आहे अशी एक त्यामागलची भावना असते. कारण स्वास्तिक किंवा मंडल हे जर ताटाखाली काढलं गेलं तर तो नैवेद्य देवाला पोहोचत असतो. म्हणून महिलांनो नैवेद्य दाखवताना ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ही एक चूक आपल्याला टाळायची आहे. बघा, ज्या वेळेला आपण हा जो नैवेद्य देवांना दाखवलेला, जर तुम्ही आता एक तिसरी चूकसुद्धा महिला खूप करतात. आता नैवेद्य दाखवण्यात चूक, पण नैवेद्य दाखवल्याच्या नंतर त्या नैवेद्याचं काय करावं हाही प्रश्न पडलेला असतो. आणि काही काही जण काय करतात बघा की एक छोटासा प्लेटमध्ये नैवेद्य घेतात, उगं अर्धी पोळी, चतकोर पोळी, त्यावर ते घरात केलेले जेवढं भाजी पदार्थ आहे ते टाकतात आणि देवाला पाणी फिरवतात. बघा, आपण असं जेवण करतो का? नाही ना. मग देवाला असं का द्यायचं? देवांनासुद्धा आपण संपूर्ण ताटातच देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे. जसे की आपण जेवताना लिंबू, कांदा, लोणचं ह्या गोष्टी जेवणामध्ये घेतो, त्याचप्रमाणे देवांच्या सुद्धा ताटात ह्या सर्व गोष्टी ठेवायला पाहिजे. कारण जो देवाला नैवेद्याचा भोग दिला जातो तो व्यवस्थितरित्या खरंच देवांनासुद्धा आपण दाखवलेला नैवेद्य पाहून खावासा वाटला पाहिजे. असा नैवेद्य आपण देवांच्या समोर ठेवायला पाहिजे. आणि बऱ्याच महिला ते एक छोटासा तुकडा बघा ताट संपूर्ण पुढं ठेवतात आणि त्यांना तसं ताट उचलून घ्यावं असं वाटत नाही. त्यात थोडासा तुकडा मिळून देवासमोर ठेवलेली एक जी प्लेट असते त्यात ठेवतात. ती तर एवढी भयंकर मोठी चूक आणि या चुकामुळं तर खूप काही भोगावं लागतं. बघा, देवाला आपल्याला देवाने सर्व काही ताट भरून द्यावं असं वाटतं की आपल्या जीवनात सर्व गोष्टी द्यावा. आणि ज्यावेळेला देवाला नैवेद्य दाखवायचा टाईम येतो त्यावेळेला तुम्ही त्यांना एक तुकडा देता, म्हणजे देव आपल्याला काय देईन बघा. यामुळे तर आपल्या घरामध्ये अन्नाची बरकत येत नाही, अन्नपूर्णा माता ह्या नाराज होतात आणि देवांना तुम्ही दिलेला नैवेद्य हा देवापर्यंत पोहोचत नाही किंवा तो तसा नैवेद्य देव स्वीकारतसुद्धा नाही. म्हणून ह्या ज्या चुका आहेत त्या खरंच चुका आपल्याला टाळायला पाहिजेत. आणि जो नैवेद्य आपण दाखवल्याच्या नंतर आता बरं बरेच महिला जे नैवेद्य दाखवलेलं ताट असतं ते कोणी गाईला देतं किंवा कोणी कसंही कुणाला तरी देऊन टाकतं, काहीतरी करतं, पण देवासमोर ठेवलेलं ताट याचा खरा मान म्हणजे आपण जे नैवेद्य ठेवलं जातो तो एक प्रसाद बनतो आणि तो प्रसाद आपल्या घरातील सर्वांनीच खायला हवा. म्हणजे तुम्ही भाजीत भाजी टाकायची, पोळ्यात पोळ्या टाकून मिक्स करून ठेवायच्या, असं संपूर्ण ताट आपल्या घरातील सगळ्या लोकांनी खायला हवं. कारण देवाचं एक आशीर्वाद आणि प्रसाद स्वरूपात हा नैवेद्याचं ताट असतं. म्हणून नैवेद्याचं ताट जर आता आपल्याला उपवास आहे, आपल्याकडं कोणी खायला नाही, मग तर तुम्ही ते नंतर गाईला देऊ शकता, पण तुम्ही इतर प्राण्यांना ते देवाच्या नैवेद्याचं ताट आपण देऊ शकत नाही किंवा कुत्र्याला वगैरे ती पोळी टाकू शकत नाहीत. आणि बाहेरच्यांनासुद्धा कधीही नैवेद्याच्या ताटातलं काही द्यायचं नसतं, कारण तो जो प्रसाद असतो तो आपल्यासाठीच असतो आणि त्याचे कृपा आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. जर तुम्ही ते ताट तसंच कुणाला देत असाल तर त्याचे आशीर्वादसुद्धा देवांचे त्याच व्यक्तीला जातील आणि आपल्याला काहीही मिळणार नाही. आणि खरंच यामुळे खूप काही भोगावं लागतं, कारण जे प्रसाद स्वरूपात देवाने दिलेला आशीर्वाद जर आपल्याला घेता नाही आला तर आपल्या घरामध्ये गरिबी आणि बरकत ही आपल्या अन्नधान्यामध्ये येत नसते. म्हणून महिलांनो, ही चूक कुठेतरी आपल्याला थांबवायलाच हवी आणि या चुकीतून खरंच आपलं बरंच काही नुकसानसुद्धा होत असतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण स्वामी सेवेबद्दलच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.